लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये कलाच्या हातामध्ये खूप वर्षापूर्वीचा भयानक भूतकाळ लागणार आहे आणि याच्यातूनच आता एक वेगळाच इतिहास समोर येणार आहे. कलाच्या काकांना इतक्या वर्षापूर्वी मारलेला आता सत्याचा उलगडा होणार आहे आणि या सगळ्यामध्ये पोहोचत पोहोचत कला एका वेगळ्या सत्यापर्यंत पोहोचत चांदेकरांना सुद्धा या मोठ्या प्रकरणातून कशी वाचवणार या सगळ्याचा संबंध आता कसं कला व्यवस्थितपणे लावत चांदेकरांना सुद्धा खूप मोठ्या संकटातून वाचवणार आहे आणि खऱ्या अर्थाने चांदेकरांची सून ठरणार आहे. हे सगळं कसं घडणार, चांदेकरांचा काय संबंध, कला चांदेकरांना कशी वाचवणार, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. 12 फेब्रुवारीच्या भागामध्ये कला आता संगीताची काळजी घेत असते आणि आई तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. यावरती संगीता म्हणते, कले अगं मी करते ना. यावरती कला म्हणते, अजिबात नाही, हे बघ एक गोष्ट ऐक, तू स्वतः तरी आराम कर. यावरती कला म्हणते, नाही आई, अगं तुला आराम करण्यासाठी मी 4 दिवस इथे आले. यावरती संगीता म्हणते, बस ग. आता संगीता हे सगळं विचार करत असते की खरं सांगू का तर मला माझ्या कलेच्या मनामध्ये काय चाललंय हे जाणून घ्यायला पाहिजे. तिला आता चांदेकर विषयी जी ओढ वाटते ना ती ओढ खऱ्या अर्थाने मला जाणून घेतली पाहिजे. असं म्हणत मग मात्र ती कलाला सांगते, कले अगं सगळ्यांच्या सगळ्या गोष्टी सगळ्या शोधून देतेस, तुझी गोष्ट कुठे आहे तुला माहिती आहे का? कला म्हणते, कोणती का गोष्ट? यावरती संगीता सांगायला लागते की हे बघ. यावरती कला म्हणते, हो ग माझा फोन मला कुठे दिसलाच नाही. असं म्हणत कला तिच्या हातातून मोबाईल घेते. यावरती कला म्हणते, आई खरंच मी ना हे आपले दिवस खूप मिस करते. आपण कसं लहानपणी छानपैकी अंगणात बसायचो आणि आता छानपैकी चहा करायचो, रात्र रात्र जागायचो, गप्पा मारायचो. यावरती आता इकडे सांगायला लागते संगीता, हो ग खरंच आहे ही गोष्ट. म्हणजे हल्ली आपण जे काही करतो ना या सगळ्यामध्ये ना अगदी एक औपचारिकपणा असतो, पण त्यावेळेचा गेम आपण पुन्हा खेळूया का? यावरती कला म्हणते, हो नाही, कसला गेम बोल ना. यावरती संगीता म्हणते, मी तुला एक शब्द देईल, कोणताही विचार न करता आपण आता या सगळ्यामध्ये उत्तर द्यायचं. यावरती आता इकडे सांगायला लागते कला, ठीक आहे सांग आई. त्यावरती आता इकडे संगीता एक एक करत प्रश्न विचारते. चहा, त्यावरती कला सांगते आई, आई कला सांगते प्रेम, प्रेम कला सांगते चांदेकर आणि कला अडकते. त्यावरती आता इकडे संगीता म्हणते, काय चांदेकर आणि प्रेम? यावरती मग आता कला म्हणते, आई तू मला उगाचच या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करू नकोस हा. यावरती संगीता म्हणते, नाही ग, तू आत्ता चांदेकर आणि प्रेम म्हटलीस ना. कला म्हणते, अगं नाही, मी आई आणि प्रेम, प्रेम आणि आई असंच बोलत होते, तू उगाचच गैरसमज करून घेतलेला आहेस. असं म्हटल्यावरती मग मात्र संगीता मनाशी म्हणते, ही माझी पोर कितीही या सगळ्यामध्ये आता हे करण्याचा प्रयत्न करत असली तरी स्वतःला डिफेंड करते. हिचं तिच्या नवऱ्यावरती खूप प्रेम आहे, म्हणजेच अद्वैतवरती. तोपर्यंत इकडे आता राहुल इकडे गेम खेळत असतो. ज्या वेळेला राहुल गेम खेळत असतो त्याच वेळेला नैना तिकडे येते, त्याचे पाय काय दाबते, त्याचे शूज काय काढते, हे सगळं चालू असताना मग आता इकडे राहुल चिडतो. चिडलेला राहुल तिला आता सांगायला लागतो, हे बघ एक गोष्ट कर, तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, मला या सगळ्यामध्ये आता अजिबात तुझ्यासोबत थांबायचं नाहीये, तू निघ म्हटलं ना इथून, आणि इकडे अजिबात येण्याचा प्रयत्न सुद्धा करू नको. असं म्हटल्यावरती मग मात्र आता ती सांगायला लागते, अरे ऐक ना राहुल, मी काय तुझी बायको म्हणून या घरात आलेली नाहीये, मी खरं तर या कारणासाठी आलेली आहे, कारण हे सगळं ना तुला जे काही हवं असेल नको असेल ते मी सगळं बघेन, आणि हे सगळं बघून आता मी तुला म्हणजे अगदी ड्रिंक्सपासून सगळं बनवून देईन, ऐक ना तू माझं म्हणणं. असं म्हटल्यावर ती राहुल म्हणतो, काय ड्रिंक्स बनवशील, चल जा बनव एक ड्रिंक्स. असं म्हणत मग आता राहुल आता ड्रिंक्स बनवण्यासाठी तिला सांगतो. ती दार वगैरे लावते. राहुल म्हणतो, हे बघ दार वगैरे लावण्याची काही गरज नाहीये, दार उघडं ठेव. त्यावरती ती सांगायला लागते, हे बघ राहुल असं काय करतोयस, तुला ड्रिंक्स पिताना कुणी पाहू नये ना, या कारणासाठी मी दार लावलंय. असं म्हटल्यावर ती राहुल तिच्यावरती विश्वास ठेवतो, पण नैनाच्या मनामध्ये काहीतरी काळं बेरं असतं. नैना राहुलला अडकवण्यासाठी हे सगळं करत असते आणि त्याचमुळे नैनाचा डाव आता यशस्वी होणार असतो. नैना आता बॉटल काढते, बॉटल काढून त्याच्यामधून ती आता राहुलला दारू प्यायला देते. दार वगैरे बंद करून नैनाचं नक्की काय चालू असतं हे मात्र काहीतरी वेगळं गौड बंगाल असतं आणि नैना या सगळ्यामध्ये राहुलला पूर्णपणे अडकवण्याचा प्रयत्न करते. मनातल्या मनात कपटे विचार करत आता नैनाने हा सगळा जबरदस्त डाव रचलेला असतो किंवा जबरदस्त प्लॅन तिचा चालू असतो. त्यानंतर मग आता इकडे सगळेजण डायनिंग टेबलवरती जेवणासाठी बसलेले असतात. त्यावरती आबा म्हणतात, काय आज काय सगळ्यांचं मौन व्रत आहे का, आज कुणीच काही बोलणार नाहीये का? यावरती अद्वैत म्हणतो, नाही आबा. यावरती आबा म्हणतात, मग काल खऱ्यांच्या घरी गेला होतास ना, काय झालं तिकडे, त्यांची तब्येत बरी आहे का? त्यावरती अद्वैत म्हणतो, हो, डॉक्टर पाटील यांचे आता त्यांच्यावरती उपचार चालू आहेत. डॉक्टर पाटील यांनी त्यांना डाएट आणि प्रॉपर औषधं हे सगळं दिलेलं आहे, त्यामुळे आता त्या लवकरात लवकर बऱ्या होतील आबा. असं बोलत असतानाच मग मात्र तिकडे नैना येते आणि आबा मी तुम्हाला हे वाढू का? आबा म्हणतात, अंजू मला आत्ताच्या आत्ता हे दे. म्हणजे आबा तिला कोणत्याही प्रकारचा भाव देत नसतात आणि आबा तिला या सगळ्यामध्ये आता इग्नोर करण्याचंच काम करत असतात. पण तरी सुद्धा लोचकटासारखी नैना पुढे मागे पुढे मागे करत आता आपल्याला काहीतरी भाव मिळण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर आबा म्हणतात, काय रे अद्वैत, तुझी एक महत्वाची मीटिंग होती ना, त्याचं काय झालं? यावरती अद्वैत सांगायला लागतो, आबा हो, पण ती कालची महत्वाची मीटिंग झाली नाही, आज तीच मीटिंग कॉन कॉलवरती अटेंड करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे आणि मग ती कॉन कॉल वरती आम्ही अटेंड करू असं म्हटल्यावरती आबा म्हणतात ठीक आहे. मग आता अद्वैत ऑफिसला जाण्यासाठी निघतो. तोपर्यंत इकडे तो म्हणतो मी विसरलो होतो आबा, खरेनी तुमच्यासाठी लाडू दिले आहेत पौष्टिक. आबा म्हणतात अरे वा. आणि पण आता खरेचे लाडू फक्त एकटे आबाच घेतात, बाकी सगळ्या जण नाक मुरडत मला नको, मी नाही हे खात, मला ते नको असं म्हणत ते लाडू आता अवॉइड करायला लागतात. इकडे तोपर्यंत नैना विचार करते काय ह्या कलाला पण पडलंय लाडू आणि बिडू ह्यांना करून देण्याचे असं म्हणत ती आता मनाशीच बोलत असते. तोपर्यंत इकडे संगीता, इकडे आता सरोजला पण चीड आली असते, काय ह्या खरे कलाला लाडू करून द्यायची गरज आहे, ही मुलगी जरा अतिच अद्वैतची जवळीक करण्याचा प्रयत्न करते असं तिच्या मनात येतं. तोपर्यंत इकडे आता कला सगळा पसारा काढून बसलेली असते आणि कलाने कपाट खोललेलं असतं. कपाटामधून तिच्या जुन्या आठवणी काढत असते आणि आई अगं हे आपल्या दुकानातलं सगळं सामान आहे ना, चांदेकरनी आपलं दुकान कसं वाचवलं होतं ग असं म्हणत ती अद्वैतची आठवण काढत असते. त्यानंतर ती तिच्या दुकानाचा कॅटलॉग, हलव्याचे दागिने हे सगळे काढते आणि आई अगं हलव्याचे दागिने बघ किती कॅटलॉगला सुंदर दिसत आहेत. त्यानंतर मग मात्र आता इकडे लगेचच ती सांगायला लागते आई अगं ही पहिल्या संक्रांतीला करतात ना, माझे आणि चांदेकरचे असे हलव्याचे दागिने घालून फोटो काढूया का? यावरती संगीता म्हणते तुला करायचं आहे का? कला सांगते हो मला काढायचे आहेत. संगीता म्हणते मग ठीक आहे ना, मी जावई बापूंना या सगळ्यामध्ये सांगते. जावई बापूंना सांगून आता त्यांना या सगळ्यामध्ये बोलवून घेते. कला म्हणते बघ तुला जमेल का, कारण तुझा तो लगेच ऐकेल. यावरती संगीता म्हणते तुला करायचं आहेत का? कला म्हणते हो हो मला खरंच हे दागिने घालून फोटो काढायचे आहेत दोघांचे असं म्हणत मग मात्र आता इकडे कलाने बरोबर अद्वैतला अडकवण्यासाठी किंवा फोटो काढण्यासाठी प्रेमाने हे सगळं केलेलं असतं आणि ती फोन करते हॅलो. यावरती अद्वैत म्हणतो बोल. त्यावरती कला सांगते आईचं म्हणणं आहे की आपली पहिली संक्रांत आहे तर छानपैकी हलव्याचे दागिने घालून हळदी कुंकवाच्या दिवशी आपलं सुद्धा तिळवं करूया. यावरती ते इकडे आता अद्वैत म्हणतो नाही नाही मला ह्या गोष्टी अजिबात काही पटत नाहीयेत. त्यावरती आता मात्र ती सांगते ठीक आहे मग आईला वाईट वाटेल, मी आईला सांगते या सगळ्यामध्ये की नाही जमणार आई ग. त्यावरती अद्वैत म्हणतो गप्प बस, त्यांना वाईट वाटत नसेल तर असं काही करू नकोस. हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव, त्यांच्यासाठी काही करायला मी तयार आहे कारण त्या सध्या आजारी आहेत ना, त्यामुळे त्यांना असं काही बोलू नकोस की मी येणार नाहीये वगैरे, मी येणार आहे असं म्हणत मग मात्र आता इकडे अद्वैत या सगळ्यामध्ये येण्यासाठी तयार होतो. त्यावरती कला म्हणते बघ हा, म्हणजे तूच म्हटलेलं आहेस की तू येशील म्हणून आणि मग नंतर नाही म्हणत बसू नकोस. यावरती कला आता सांगायला लागते अजिबात नाही, तू ये हा लवकर असं म्हणत ती फोन ठेवते आणि निघताना आता इकडे सांगायला लागते तिला सरोज की हे बघ त्यांना सांग की फक्त एकटे नका येऊ, येताना सगळ्यांना घेऊन या, म्हणजे रोहिणी मॅडम, सरोज मॅडम आणि आता रजनी मॅडम सगळ्यांना घेऊन या असं म्हटल्यावर ती कला म्हणते, ऐकलंस ना, सगळ्यांना घेऊन ये बरं का. अद्वैत म्हणतो, हो घेऊन येतो सगळ्यांना. असं म्हणत अद्वैत आता फोन ठेवतो. ज्या वेळेला अद्वैत फोन ठेवतो त्यावेळेला इकडे आता संगीता म्हणते, काय ग कले, तुझ्या मनासारखं झालं ना? यावरती कला म्हणते, माझ्या की तुझ्या? संगीता म्हणते, लबाड, तुला जे काही करायचं आहे ते तूच करून घेतलंस आणि आता माझं नाव टाकतेस का? असं म्हणत संगीता आपल्या पोरीचं कौतुक करत असते. त्यानंतर कला लाजते आणि आता संगीता गाणं म्हणते, आनंदी आनंद गडे. कला लाजते आणि बागडायला लागते, नाचायला लागते, आईला मिठी मारते आणि त्यानंतर पुन्हा सगळे आता ती दागिने काढते आणि ते दागिने किंवा तो सगळा पसारा काढून ती बसलेली असते. हे सगळं चालू असताना आता कलाला तिकडे हे सगळं चालू असताना एक पेपर सापडतो. पेपर सापडल्यावरती मग मात्र कला आता तो पेपर पाहायला लागते. ज्या वेळेला कला तो पेपर पाहते तर त्या पेपरमध्ये ती बातमी असते तिच्या काकांची. निष्पाप पादचाऱ्याला तरुणाने, एका श्रीमंत तरुणाने गाडीने चिरडलं आणि आता तो फोटो, ती गाडी, हे सगळं असतं. कला विचार करते, काही नाही, बरेच वर्ष झालेली आहेत, आता या सगळ्यामध्ये मी गप्प बसणार नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता या लोकांना धडा शिकवण्याची वेळ आली. आणि ती आईला आवाज देते. आईला आवाज दिल्यावरती आता मात्र ती सांगते, आई ग, आई ग, इकडे ये लवकर तू, असं म्हणत ती आता आवाज देत तिला बोलवून घेते. त्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच संगीता येते. काय झालं कले? यावरती कला म्हणते, आई हा कोण आहे तरुण ग, आपल्या काकांना या सगळ्यामध्ये त्यांनी चिरडलेला आहे. असं म्हटल्यावरती संगीता म्हणते, हे बघ, सोडून दे तू हा सगळा विषय. यावरती कला म्हणते, इतके वर्ष आपण हेच केलं ना, सोडून दे सोडून दे सोडून दे करत आपण सोडूनच दिलं, पण आत्ता नाही, आत्ता मी सोडणार नाहीये. आत्ता खरं सांगायचं तर मी काकांच्या या सगळ्या गोष्टींचा बदला घेणार आहे आणि आता या सगळ्यामध्ये मी तिला त्यांना अडकवणार आहे. यावरती संगीता म्हणते की हे बघ, तू हे सगळं काही करू नकोस. यावरती कला म्हणते, आता कसं म्हणजे याच्या आधी आपले हात बांधलेले होते, पण आत्ता मी सुद्धा चांदेकरांची एक सून आहे. चांदेकरांची सून असल्यामुळे या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी सुद्धा मी हिला रंगेहात पकडणार. हा कोण जो माणूस आहे ना, आणि आता मी याला पकडणार, कारण आबांना किंवा चांदेकरला या सगळ्यामध्ये याच्याबद्दल काहीतरी माहिती असेल ना. त्यावरती मग मात्र आता इकडे लगेच संगीता म्हणते, हे बघ, मी तुला सांगितलं ना, इतके वर्ष जसं आपण हे सगळं बंद करून ठेवलं तसं आत्ता सुद्धा बंद करूया. तुझा आणि जावईबापूंचा हळदी कुंकू तिळवा करायचंय की नाही, तू या सगळ्यामध्ये आता तू हे विचार करू नकोस बरं. उगाचच चांगल्या क्षणांना वाईट क्षणामध्ये कशाला बदलायचंय तुला? अजिबात नाही, मी तुला या सगळ्यात पडूच देणार नाहीये, तू या सगळ्यात बिलकुल पडू नको. असं म्हणत संगीता तिला समजवण्याचा, पटवण्याचा की तू या सगळ्यात पडू नको हे आपल्या जीवाच्या आकांताने बोलण्याचा प्रयत्न करत असते. पण तिच्या डोक्यामध्ये एक विचार घोळत असतो की नाही, काही झालं तरी सुद्धा काकांना न्याय मिळवून द्यायलाच पाहिजे, कारण काका गेल्यापासूनच यांच्या घराची सगळी वाताहत झालेली असते, कलाला शिक्षण सोडायला लागलेलं असतं आणि सगळं जे काही घडलेलं असतं ते त्याचमुळे. पण संगीता तो पेपर हिसकावून घेते, कारण संगीताला असं काहीतरी माहिती असतं जे कला आणि बाकी तिच्या बहिणींना माहिती नसतं. तोपर्यंत इकडे आता अद्वैत खाली येतो. खाली आल्यावरती अद्वैत म्हणतो, आबा मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. म्हणजे खरेचा फोन आला होता, खरेच्या फोनवरती मिसेस खरे बोलल्या. यावरती आता इकडे आबा सांगायला लागतात, अच्छा तुझ्या बायकोचा फोन आला होता आणि बायकोच्या फोनवरती सासू बोलली असं म्हणायचं आहे ना, अरे नीट बोल की, असं म्हणत आबा त्याला आता उगाचच चिडवायला लागतात. यावरती अद्वैत म्हणतो, हो तर त्यांनी सांगितलेलं आहे की घरी त्यांच्या हळदी कुंकवाचा प्रोग्राम आहे आणि त्यांना आमचा तिळवा करायचा आहे, तर आई म्हणजे आईला बोलवलंय, सरोज आईला बोलवलेलं आहे, त्याचप्रमाणे रजनी काकी आणि आता रोहिणी आत्याला पण बोलवलंय. असं म्हटल्यावरती आबा म्हणतात, हो हे कसं असतं, हे हळदी कुंकवाचे सण हे सगळं हे आहे ना, हे या सगळ्यामध्ये असे क्षण असतात की चार आनंदाचे क्षण आता ते आपल्याला मिळवून देतात. त्यामुळे इकडे आता रोहिणी विचार करायला लागते की काय चाललंय या सगळ्यामध्ये, यांना आता हे सगळं करायला लाज पण नाही वाटत आहे का, असं म्हणत ती आता विचार करत असते. इकडे आता आबा सांगत असतात, हे बघा काही झालं तरी सुद्धा तुम्हाला सगळ्यामध्ये आता त्यांच्याकडे जायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता सांगायला लागतो अद्वैत की मी या सगळ्यामध्ये ऑफिसचं लवकर येतो, ऑफिसमध्ये माझी हे मीटिंग उरकली की लगेचच मी आता येत आहे आणि तुम्ही सगळ्यांनी तयार जा आणि त्यानंतर आपण आता तिकडे जाऊया. असं म्हटल्यावरती आबा म्हणतात, हो जास्त उशीर करू नका. इकडे आता सरोजचा खूप मोठा चिडचिड होत असते की काय आहे ही नाटकी मुलगी, काय सगळं करायची गरज पडली हिला, असं म्हणत ती आता स्वतःवरती चिडचिड करत असते. त्यानंतर मग आता आबांचा हे हुकूम असतो, आबांचा हुकूम कसा काय आता या सगळ्यामध्ये टाळणार, म्हणून आता सरोज आणि इकडे रोहिणी या दोघींनाही चांदेकरांच्या दोन्ही या माजोरड्या बायकांना आता खऱ्यांच्या घरी येणं भाग पडतं. दोघी जणी येतात, त्यावरती संगीता स्वागत करते, या या या, इथे बसा इथे बसा. संगीताला काय सरबराई करू, यांना कुठे ठेवू आणि कुठे नको असं झालेलं असतं आणि त्यामुळे संगीता यांची सरबराई करत असते. तोपर्यंत अद्वैत येतो, अद्वैतराव या, अद्वैतराव या असं म्हणतो. कला अद्वैतकडे पाहते आणि अद्वैत खूपच सुंदर दिसत असतो, एकदम हँडसम. आणि त्यावरती कला त्याच्याकडे येते, कलाला त्याला पाहून खूप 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 आनंद होतो आणि आता लगेचच कला आता त्याच्या जवळ येते आणि खूपच छान दिसतोयस असं त्याला सांगण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत सरोज हे सगळं बघते आणि ह्या दोघांची जवळीक बघून सरोजला कसा काय आनंद व्हायचा. सरोज लगेचच आता घसाखा करते आणि अद्वैत काय चाललंय तिकडे तुझं, इकडे येऊन बस असं म्हणत ती अद्वैतला एका बाजूला बोलवते.
आता अद्वैतला एका बाजूला आपल्या बोलवल्यावरती मग मात्र ती आता त्याला बसायला सांगते. तोपर्यंत आता सगळ्यांना ज्या वेळेला सरबत सर्व करायची वेळ येते त्यावेळेला सगळ्यात पहिले नैना ग्लास घेते आणि निर्लज्ज नैना पटापट सरबत प्यायला लागते. हे सगळं बघून आता इकडे कला विचार करते, घरी इतका प्रॉब्लेम आहे तरी सुद्धा या नैनाला या सगळ्यामध्ये आता जरा हे वाटत नाहीये की आपल्याला लाज वाटायला पाहिजे म्हणून. अद्वैत पण तो ग्लास घेतो. अद्वैतने ग्लास घेतल्यावरती इकडे आता सरोज रागाने त्याच्याकडे पाहायला लागते. सरोज पाहते म्हटल्यावरती अद्वैत लगेच ग्लास परत देतो आणि नको, मी इतकं थंड काही आता खात नाही पित नाही असं म्हणत तो ग्लास परत दिलेला असतो. त्याने ज्या वेळेला ग्लास परत दिला त्यावेळेला आता इकडे कला म्हणते, माझं सगळं उरकलेलं आहे, आता आपण त्यावरती अद्वैत म्हणतो काय करायचंय. यावरती आता इकडे कला नैनाला बोलवते, नैना ताई इकडे ये, अगं काय चाललंय तुझं, म्हणजे आपल्या घरामध्ये हळदी कुंकू आहे आणि तू तिकडे निवांत बसलेस काय, जरा इथे काहीतरी मदत करू लाग की, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये नैनाला बोलवते. तोपर्यंत तिकडे आता संगीता येते आणि जा जा नाही नाही तू बस जा, आम्ही करू सगळे इथे, आम्ही तिघी जणी आहोत ना. संगीताला नैनाची लुडबुड पण नको असते आणि नैनाची मदत तर त्याच्याहून नको असते. मग संगीता नैनाला या सगळ्यामध्ये तिकडे बसायला सांगते. तोपर्यंत मग आता इकडे संगीता सांगते, आम्ही आहोत ना, आम्ही सगळी तयारी करू, असं म्हणत संगीता नैनाला या सगळ्यातून डावलते. त्यानंतर मग आता कला अद्वैतकडे येते, चल ना आता उठ, आपण हलव्याचे दागिने घालूया, असं त्याला ती बोलायला लागते. त्यावरती अद्वैत आता म्हणतो, हलव्याचे दागिने म्हणजे काय? यावरती कला म्हणते, तेच तर असतं ना खरं, हे बघ आपल्या इथले हलव्याचे दागिने तयार आहेत, आता आपण हलव्याचे दागिने घालायचे आणि आता हे पूजन करायचं. यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही मला ना हे सगळं नाही जमणार. यावरती संगीता म्हणते, जावई बापू अहो कसं आहे ना, म्हणजे आत्तापर्यंत ही रीतिरिवाज आहेत आणि या सगळ्यामध्ये हे दागिने घालायचे असतात लग्न झाल्यावरती पहिल्या संक्रांतीला. यावरती सरोज चिडते आणि हे बघा तो जर का नाही म्हणतोय ना हे सगळं करायला तर तो नाही करणार, तुम्ही सगळ्यामध्ये त्याला आता अडकवण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला किती वेळा सांगण्याचा प्रयत्न करू की तुम्ही या सगळ्यामध्ये त्याला आता बोलू नका की हे सगळं कर म्हणून. लक्षात ठेवा, आम्हाला हे आवडत नाहीये, त्याला आवडत नाहीये तर तो नाही करणार. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे सरोजचा नाईलाज होतो, इकडे आता संगीताचा नाईलाज होतो. संगीता बिचारी गप्पच बसते. तोपर्यंत मग सगळ्या बायका येतात आणि बायका आता नैनाला पाहिल्यावरती बोलायला लागतात, ही नैना पक्की खोटारडी आहे, खोटारड्या नैनाने या सगळ्यामध्ये सगळ्यांना फसवले, आई तशा मुली, खाण तशी माती, तसंच आहे ना हे सगळं. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे संगीता म्हणायला लागते, हे बघा तसं काही नाहीये, पण अद्वैत येतो आणि तुम्ही त्यांच्यावरती का हे सगळं करताय, तुम्ही त्यांच्यावरती का राग काढताय, हे बघा त्यांनी काही केलेलं नाहीये, जे काही केलंय ना ते त्यांच्या मुलीने केलंय, उगाचच त्यांना या सगळ्यामध्ये तुम्ही आता काही बोलू नका. अद्वैतने बाजू घेतल्यावरती कला आणि इकडे सगळ्यांना भरून येतं. संगीताच्या बाजूने ठाम उभा राहत अद्वैत उभा असतो. एक बाई सांगते, हा तुझं सोनं आहे हा, ह्याला सोडू नकोस. त्यावरती कला मनातल्या मनात विचार करते, चांदेकरांचं हे हे सोनं कायम माझ्यासोबत राहणार.